नमस्कार ॲस्पिरंट्स, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपली सिरीज जी चालली आहे अँथ्रोपॉलॉजीची, ती बऱ्यापैकी आता ऑलमोस्ट मेन जे गाभा आहे त्याच्याबद्दलच चाललं आहे. बऱ्यापैकी आपले थेरी जे झालेले आहेत, ऑलमोस्ट मी तर म्हणाल 30 to 40% झालेले आहेत. जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर इकडे I link इकडे पाहू शकता. आतापर्यंत आपण पाहिलं क्लासिकल इव्हॉल्युशनिझम, हिस्टॉरिकल पर्टिक्युलरिझम, डिफ्युजनिझम, त्यानंतर फंक्शनलिझम आणि आत्ता बघणार आहे स्ट्रक्चरल फंक्शनलिझम. ठीक आहे, एवढं सगळं असणार आहे, जे की कुणाचं आहे? AR. Radcliffe brown यांचं. त्यांचं आहे स्ट्रक्चरल फंक्शनलिझम. यांना म्हणतात founder of the sociological school of functionalism, 1881 ते 1955पर्यंत. ठीक आहे, मग चला मग सुरुवात करूया. आता बघा, इंट्रोडक्शनमध्ये त्यांच्याबद्दल थोडंसं माहिती जाणून घेऊया. हे जे व्यक्ती आहेत त्यांना फाउंडिंग फिगर म्हणण्यात येतं, जे की आहे ब्रिटिश सोशल अँथ्रोपॉलॉजीमधले. त्यांनी बघितलं गेलं तर त्यांचं कॅम्ब्रिजमध्ये झालं आहे शिक्षण अंडर हेडन अँड रिव्हर्स. हे पण बघा अँथ्रोपॉलॉजिस्ट होते. आणि सगळ्यात जास्त जर इन्फ्लुएन्स कुणाचा झाला असेल तर इमाइल डुरखेम हे सोशोलॉजिस्ट आहेत. तर यांचा सगळ्यात जास्त काय म्हणतात प्रभाव पडला यांच्यावर. आणि त्यानंतर त्यांनी फील्डवर्क केलं अंदमान आयलंड्स आणि ऑस्ट्रेलियामध्ये. त्यानंतर त्यांनी एक थेरी डेव्हलप केली जे की आहे स्ट्रक्चरल फंक्शनलिझम, आणि एम्फसाईज केलं सगळ्यात जास्त सोशल स्ट्रक्चर्सवरती, जे की मेंटेन करतात इक्विलिब्रियम, म्हणजे स्टेबिलिटी जर पाहिजे असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतात सोशल स्ट्रक्चर, असं यांचं म्हणणं आहे. जे की थोडंसं विपरीत म्हणणं आहे कुणाच्या संबंधात? फंक्शनलिझमच्या. ते म्हणतात इंडिव्हिज्युअलवर जास्त फोकस दिला, यांनी स्ट्रक्चरवर फोकस दिला. आणि हे बोलू शकता एक काउंटरच आहे, अँटी फंक्शनलिस्ट म्हणू शकता यांना, असं त्यांचंच म्हणणं आहे. RC. Brown जे आहेत ना, त्यांचंच म्हणणं असं आहे की मला असं तुम्ही अँटी फंक्शनलिस्ट पण म्हणू शकता. ठीक आहे, बघूया आपण काय यांची थेरी नंतरच थोडंसं बिल्डअप देतो. Sought to establish anthropology as a comparative science of society. ठीक आहे, नॉर्मल स्टेटमेंट आहेत. आता इन्फ्लुएन्स अँड बॅकग्राऊंड जसं सांगितलं, हेविली इन्फ्लुएन्स झालं डुरखेमची कन्सेप्ट ऑफ सॉलिडॅरिटी. आता यांची कन्सेप्ट काय होती तर सॉलिडॅरिटी. सॉलिडॅरिटी म्हणजे काय? एकत्रपणे राहणे. तर डुरखेमसाठी सॉलिडॅरिटी सगळ्यात इम्पॉर्टंट होतं. पण रॅडक्लिफ ब्राऊन जे आहेत ते म्हणतात की स्ट्रक्चरल कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे कल्चरमध्ये. एनी टाईम कुठलाही कल्चर जर चालायचं असेल तर स्ट्रक्चर जे असेल, तर स्ट्रक्चरबद्दलच आपण पूर्ण डिटेलमध्ये पुढे चर्चा करणार आहोत, तर ते पण पाहूया आता आपण. तर यांना एक लक्षात ठेवा की स्ट्रक्चरल कंटिन्युटीवर यांनी सगळ्यात मेन जे पूर्ण आपलं जे डिस्कशन असेल या दोन शब्दावर असणार आहे, स्ट्रक्चरल कंटिन्युटीवरच असेल. त्यानंतर बघूया आपण रिजेक्टेड 19th century. आता बघा, यांचं जर बघायला गेलं तर हे पण एक रिॲक्शनच होतं कुणाच्या संबंधात, जे अगोदरच्या ज्या थेरीज होत्या, जसं की इव्हॉल्युशनलिझम, स्पेक्युलेटिव्ह हिस्ट्री, आणि ते स्पेक्युलेशन करायचेत ना. स्पेक्युलेशन म्हणजे काय, अनुमान लावायचं, अच्छा हे असं असेल असं असेल. आणि त्यांनी जसं मी सांगितलं सिंक्रोनिक स्टडीज आणि डायक्रोनिक स्टडीज म्हणजे काय. डायक्रोनिक म्हणजे काय, पूर्ण पहिले हिस्टॉरिकल तुम्ही पूर्ण काढणार, हिस्ट्री काढणार, मग त्याच्यावर चर्चा करणार, मग थेरी काढणार. हे काय म्हणतात प्रेझेंट फोकस, जे आत्ता चाललंय तिथं जावा, अभ्यास करा आणि मग थेरी मांडा. तर तेच आहे सिंक्रोनिक स्टडीज. त्यानंतर एम्फसाईज केलं कम्पॅरेटिव्ह मेथडला आणि डिस्कवर केलं general laws of social life. काही ना काहीतरी एक जनरल लॉज असतात ते डिस्कवर केले, ते पण बघू आपण बघणारच आहोत.
आता यांचं मेजर वर्क जर पाहायला गेलं तर हे 3-4 पुस्तकं आहेत. Social organisation of Australian tribes, जसं मी म्हटलं ऑस्ट्रेलियाला गेलेले. Structure and function in primitive society, कसं असतं काय असतं सगळं सांगितलं त्यांनी. मेथड इन सोशल anthropology आणि आफ्रिकन सिस्टम ऑफ किनशिप, किनशिपवर पण त्यांनी छान लिहिलं आहे. आणि मॅरेज इंट्रोडक्शन, ठीक आहे. हे 52चं आहे, 31चं आहे हे. त्यानंतर आता कोर प्रिन्सिपल्स काय आहेत स्ट्रक्चरल फंक्शनलिझममध्ये? सगळ्यात मेन काय म्हटलं यांनी, तर सोसायटी आहे ना एक, तर ते जसं सांगितलं अगोदर पण सांगितलं की इंटर रिलेटेड पार्ट्सबद्दल आहे. इंटर रिलेटेड पार्ट्स म्हणजे काय, एक पार्ट असेल तर त्याला जर प्रॉब्लेम आला तर दुसरा डिस्टर्ब होऊन जाईल आणि त्याचं मेन फंक्शन तेच असणार आहे. आणि फंक्शन म्हणजे काय, आता सोसायटी एक स्ट्रक्चर समजा आणि फंक्शन म्हणजे काय, contribution made by any activity to continue of the social structure. Function म्हणजे काय, त्यांनी काय कार्य करायला पाहिजे, तर कार्य काय आहे, तर त्यांचं कॉन्ट्रीब्युशन कसं केलं त्यांनी, कुठली ॲक्टिव्हिटी कशी कंटिन्यू ठेवायची, तर हे कार्य असणार त्यांचं, ठीक आहे, सोशल स्ट्रक्चरमध्ये. आणि स्ट्रक्चर म्हणजे काय, तर arrangement of relationship among individuals and groups. आता तुम्ही एक ग्रुप आहे समजा, हे असं 3-4 लोकांचं ग्रुप आहे, तर ह्यांना हे सगळं बनून काय झालं, स्ट्रक्चर है ना, एक ग्रुप झाला समजा, एक फॅमिली झाली ही. तर ही जी फॅमिली एक स्ट्रक्चर झाली, पण ह्यांना कार्य काय करायचं, कसं काय काय करणार तुम्ही पुढे जाऊन, इकॉनॉमी करणार, पॉलिटिकल करणार, तर हे जे कार्य असेल, जे ॲक्शन असेल ते असेल त्यांचं फंक्शन. म्हणून हे स्ट्रक्चरल फंक्शनिझमवर फोकस दिला आहे. आणि फोकस फक्त सोसायटीवर, फक्त मेजरली यांनी सोसायटीवर दिला, इंडिव्हिज्युअलवर नाही दिला. जे इंडिव्हिज्युअल बायोलॉजिकल नीड्स म्हणत होते ना, कॉन्ट्रास्ट विथ मॅलिनॉस्की. मॅलिनॉस्की काय म्हणायचे, जे आपले बायोलॉजिकल नीड्स आहेत त्याच्यावर पहिले फोकस करणार, मग जे सायकोलॉजिकल नीड्स आहेत ते फुलफिल करणार. पण हे काय म्हणतात, हे फक्त बायोलॉजिकल नीड्स नाही आहेत, तर त्यांनी म्हटलं की सोसायटी इम्पॉर्टंट आहे, जसं की इथं सांगितलं आहे. आता सोशल स्ट्रक्चरचं कन्सेप्ट काय, तर जसं सांगितलं सोशल स्ट्रक्चर काय, continuing arrangement of persons in relationships defined or control by institutions. म्हणजे तुम्ही अशी अरेंजमेंट करता, एकतर पहिले एकतर असं स्ट्रक्चर असेल, त्यामध्ये जे पण ॲक्टिव्हिटी करत असाल तुम्ही तर ते कंटिन्यू राहत राहणार आणि त्याच्यामुळेच ते जे पण असेल तुमची ॲक्टिव्हिटी तर ते पुढे जाऊन कल्चर बनणार. तर तसं यांचं म्हणणं आहे. आणि हे सगळं कोण कंट्रोल करतं, तर इन्स्टिट्यूशन्स कंट्रोल करणार. वेगवेगळे फॅमिली आलं, पॉलिटिक्स आलं, मग किनशिप, तुमचे रिलेशनशिप्स आले सगळे. तर हे कोणी म्हटले, असं एक स्टेटमेंट आहे यांचं. तर हे इन्व्हर्टेड कॉमर्स म्हणजे काय, तर त्यांनी हे असं स्टेटमेंट दिलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला रोल, रिलेशनशिप हे सगळे कनेक्टेड इंडिव्हिज्युअल्स असतात तुमचे, जसं मी सांगितलं हे सगळे इंटरकनेक्टेड असणार, असं नाही की वेगवेगळे असणार. आणि हे मेंटेन करतं orderly social life through institution, जसं मी सांगितलं किनशिप, पॉलिटिक्स, इकॉनॉमी. आणि प्रत्येक इन्स्टिट्यूशन इंटररिलेटेड आहे आणि इंटरडिपेंडंट आहे एक दुसऱ्याबरोबर. म्हणून काय म्हटलं मी, कुठलाही पार्ट जर खराब झाला तर समजा एक हात नसेल तर तुमची पूर्ण जे फंक्शनिंग आहे ते तर पूर्ण तुटून जाईल. किंवा जसं मी सांगितलं की सोलार सिस्टममध्ये सनच नसेल तर मग काय, मग सगळे प्लॅनेट्स कुठे इकडे तिकडे भटकत राहणार आणि सगळं बर्फच होऊन बसतील.
तसं आहे ते काम. एक्झाम्पल के तौर पर a family relations of father, mother, siblings part of wider social structure. ठीक आहे, हे पण देऊ शकता तुम्हाला. जर हे सोलरचं पण झालं तर सोलर पण देऊ शकता, पण मेजरली जेवढं कनेक्टेड राहाल तुम्ही अँथ्रोपॉलॉजीशी तेवढं चांगलं राहील. स्पेसमध्ये नका जाऊ, ठीक आहे, जास्त स्पेसमध्ये गेला तर मग अवघड होऊन जाईल. आता याचे काय कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे, म्हणजे काय याचं मेन फीचर्स काय आहेत यामध्ये, तर यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट येतात सोशल ग्रुप्स. सगळ्यात इम्पॉर्टंट येतात सोशल ग्रुप्स असायलाच पाहिजे यामध्ये, जसं की फॅमिली, क्लॅन, ट्राईब. प्रत्येक ग्रुपमध्ये एक इंटरनल स्ट्रक्चर असेल, रोल, प्रत्येकाचा रोल असेल, फादरचा रोल असेल, मदरचा रोल असेल, भावाचा असेल, बहिणीचा असेल, जे पण असेल, ऑथॉरिटी असेल आणि हायरर्की असते. सगळ्यात वरती फादर असतील, मग त्यानंतर मदर, मग त्यानंतर सन, मग त्यानंतर जे पण असेल काय असेल. आणि हे जे आहेत ते अरेंज केले जातात सोशल क्लासेस किंवा कॅटेगरीजमध्ये, जसे कास्ट, जेंडर, वेल्थ, जसं मी सांगितलं, हे कॅटेगराईज करतात हे. आणि हे डिफाईन केले जातात सोशल डिस्टिंक्शन्स, म्हणजे काही ना काहीतरी ऑथॉरिटी, प्रेस्टीज, इकॉनॉमिक डिफरन्सेस असतातच. आणि त्यामध्ये डायरेक्ट रिलेशन्स, डायरेक्ट रिलेशन्स म्हणजे काय, person to person ties like master and servant. एक मास्टर आणि सर्वंटचा जसा टाय असतो तसं एक रिलेशन्स बनलेलं असतं त्यांच्यामध्ये. आणि maintain through continuous interaction among groups and individuals. तर ठीक आहे, इंटरॅक्शन असणारच ऑब्व्हियसली ग्रुप आणि इंडिव्हिज्युअल्समध्ये. आता वेगवेगळे टाईप्स आहेत सोशल स्ट्रक्चरमध्ये. यांनी दोन मेजर सांगितलेत, एक आहे ॲक्च्युअल, एक आहे जनरल. ॲक्च्युअलमध्ये काय असतं बघा, हे रेफर करतं आत्ताचं करंट जेव्हा चेंजिंग रिलेशनशिप्स, म्हणजे आता समजा कसं सांगू आता, continuously evolving and dynamic situational. Actual म्हणजे आत्ताच आहे, प्लस बर्थ, डेथ्स आणि मॅरेजेस, तर हे चेंज होत राहणार, बरोबर. म्हणजे आता आपण आहोत इथं, ठीक आहे, आपण 100 वर्षांनी तर नसणार इकडं, पण ही जी फॅमिलीची सिस्टम आहे ते तर चालूच असणार ना, भले किती पण लुप्त होऊ द्या, आपले प्रजाती किती पण येऊ द्या. ह्याच्यापेक्षा 1000 वर्षानंतर पण जर समजा आता राहिली पृथ्वी तर ठीक, मला तर 100 वर्षातच आता तर म्हणायला लागले 2026मध्ये सगळं संपून जाईल, पण ठीक आहे, आता काय बोलायचं, त्या ज्या पद्धतीनं आपण डिक्लाइन करतोय एन्व्हायरमेंटचं, तर त्या हिशोबानं तर ते चान्सेस पण आहेत. पण एवढं नाही, अजून टाईम आहे त्याला, अजून 100 वर्ष तरी मला नाही वाटत काही होईल, पण जर लईच आपण डेंजर केलं तर मग अवघडच होऊन जाईल. ठीक आहे, असं. तर हे करंट चेंजिंग रिलेशनशिप्स आणि कंटिन्युअसली इव्हॉल्व होत राहतात आणि डायनॅमिक आहे. आणि इथं बघा, एक गेला दुसरा येईल, एक गेला दुसरा येईल, एक गेला दुसरा येईल, डायनॅमिक आहे, चेंजेस होत राहणार इथं. आणि जनरल सोशल स्ट्रक्चरमध्ये काय, हे इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क आहे, एन्डुरिंग नॉर्म्स, काय ना काहीतरी नॉर्म्स असतील, तुमचं एक फ्रेमवर्क असेल, त्यामध्येच तुम्ही चालणार, भले ह्याच्यातल्या हजारो येऊया, लाखो येऊया, या कुणी येऊ द्या, पण हे तर चालतच राहणार. हे रिलेटिव्हली स्टेबल असेल ऑब्वियस आहे, आणि कंटिन्युटी आणि इक्विलिब्रियम प्रोव्हाइड करतं, जसं की फॅमिली स्ट्रक्चर आहे, ते कॉन्स्टंट राहणार, भले मेंबर्स किती पण चेंज होऊ दे, परदादा येऊ दे, पोता येऊ दे, मग त्याचा त्याचा पोता येऊ दे, कुणी पण येऊ दे, पण ते फॅमिली ॲज अ स्ट्रक्चर ते रिमेनच राहणार. हे क्लिअर आहे?
आता स्ट्रक्चर आणि फंक्शन. आता जसं की हे शब्द बनले स्ट्रक्चरल फंक्शनलिझम, म्हणून मी जे आहे ते इंग्लिशमध्ये का केलं, कारण की पहिली तर गोष्ट तुम्हाला जे मराठी शब्द आहेत ते तुम्हाला नोट्समध्ये भेटून जातील. ठीक आहे, पहिले कन्सेप्ट कळणं गरजेचं आहे. तुम्हाला जर ते कळलंच नाही तर ते शब्द काय करणार तुम्ही घेऊन, तर ते तुम्हाला जे शब्द पाहिजे ते तुम्हाला नोट्समध्ये सापडून जातील, त्याचा काही इश्यू नाही. पहिले ते कन्सेप्ट समजा, वाटलं तर इंग्लिशमध्ये पहिले वाचा मग मराठीमध्ये वाचा, डबल अंडरस्टँडिंग होईल. प्लस इंग्लिशचं पण तुमचं नॉलेज वाढेल. इव्हन सीसॅटमध्ये पण जर कोणाचं वीक असेल तर चांगलीच गोष्ट आहे. बाय the way मला सीसॅटमध्ये 200पैकी 170 पडलेले आहेत, तर समजू शकता. असो, सिम्पलच असतो तो पेपर. ठीक आहे. Structure, order, arrangement of persons and groups. जसं मी सांगितलं स्ट्रक्चर काय आहे, एक ऑर्डर असतो जे की अरेंज केलं जातं पर्सन्सला आणि ग्रुप्सला, पर्सन्स आणि ग्रुप्सला ऑर्गनाईजमध्ये अरेंजमेंट करून जातात. आणि फंक्शन काय, त्यांचं contribution each part to the maintenance of the whole. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय ह्यांच्यासाठी, ह्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय ह्यांच्यासाठी, म्हणजे प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही कशा पद्धतीने मेंटेन करताय तर ते असतो फंक्शन. म्हणून ह्याला काय म्हणलं आहे, स्ट्रक्चरल फंक्शनलिझम. आणि society is like a living organism, जसं सांगितलं, parts perform special task to sustain life. आता प्रत्येक पार्ट वेगवेगळं पार्ट असेल, आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळे पार्ट आहेत, हार्ट आहे, किडनी आहे, लिव्हर आहे, तर प्रत्येकाचं एक स्पेशलाइज टास्क असेल, ते सस्टेन करणार आपली पूर्ण बॉडीला, है ना. जर हे बंद पडलं तर झालं, पण कामं झालं ना. हार्ट बंद पडल्यावर मग काय होणार, तसं आहे ते. A biological organism can be studied postmortem but a society exist only through active functioning. आता बघा, कुठलाही बायोलॉजिकल ऑर्गॅनिझम असेल, समजा त्याचा स्टडी करायचा असेल तर तुम्ही त्याच्या मेल्यानंतरच करू शकता. पण सोसायटी अशी एकमेव गोष्ट आहे, जेव्हा ॲक्टिव्ह फंक्शनिंग असेल ना तेव्हा तुम्ही स्टडी करू शकता आणि तेव्हाच ती टिकून राहते. नाहीतर ती जर मग सोसायटी टिकलीच नाही तर आपण अभ्यासच कुठं करणार ना. म्हणून सोसायटी एक्झिस्ट होती जोपर्यंत ते ॲक्टिव्हली फंक्शन करत असेल, नाहीतर ते मेल्यानंतर तर मग अवघडच होऊन जाईल. ते आहे का नाही ते आता गेल्यावर कसं कळणार, है ना, कुठली लुप्त झाले काय झाले. स्ट्रक्चर आणि function are mutually dependent, neither can exist without each other. बरोबर आहे. स्ट्रक्चर आणि फंक्शन एक एक दूसरे के बने लिए है, ठीक है, बने हुए है, हम बने हैं एक दूसरे के लिए, तसं आहे. त्याला म्हणतात एक सिम्बॉलिक, सिम्बॉलिक नाही, काय म्हणतात त्याला, काय होतं ते, एन्व्हायरमेंटचा एक शब्द आहे, मला क्लिक होत नाही आहे. दोघांचा पण फायदा होतो त्यामध्ये. म्युच्युअलिझम पण एक आहे, म्युच्युअलिझम पण एक, अजून कुठला तरी शब्द आहे, ठीक आहे, असो, कळून गेला असेल. एक दुसरे के लिए बने हुए है. आता त्यामध्ये बघा, एक आहे सोशल स्ट्रक्चर आणि एक आहे सोशल ऑर्गनायझेशन. तर सोशल स्ट्रक्चर म्हणजे काय, arrangement of person and the relationship. जसं मी सांगितलं, प्रत्येकाचं पर्सन आणि त्यांचं रिलेशनशिप एकमेकांबरोबर. पण ऑर्गनायझेशनमध्ये काय, तर हे ॲक्टिव्हिटीज करतात आणि त्यांचं कोऑर्डिनेशन करतात. फरक आहे बघा, इथं लोक आहेत, हे लोक झाले. ह्यांचं रिलेशनशिप काय, ह्यांचं रिलेशनशिप काय, ह्यांचं रिलेशनशिप काय, ॲज अ होल हे कसे अरेंज करतात ते आपण, हे झालं सोशल स्ट्रक्चर. आणि आता अच्छा इथे खाली एक्झाम्पल दिलं आहेच का मी, ठीक आहे, ओके. स्ट्रक्चर म्हणजे बघा आर्मीचे रँक्स आहेत, कर्नल, मेजर, कॅप्टन. आता ऑर्गनायझेशनमध्ये काय ॲक्टिव्हिटीज काय काय करतात हे सगळे मिळून, बॉर्डर पेट्रोल झालं, रिलीफ वर्क झालं, ट्रेनिंग झालं, तर हे काय झालं ऑर्गनायझेशन. आणि स्ट्रक्चर प्रोव्हाइड्स फ्रेमवर्क, बघा एक फ्रेमवर्क तयार झाला आणि त्यामध्ये काय ॲक्टिव्हिटी करायची हे झाले ऑर्गनायझेशन प्रोव्हाइड करतं. आता येऊया आपण सोशल इन्स्टिट्यूशन्सकडे. आता बऱ्यापैकी आपण हा जो आहे तर ते आपण केलेला आहे, मला वाटतंय सोशल स्ट्रक्चर, सोशल इन्स्टिट्यूशन मला वाटतं फॅमिली ग्रुप्समध्ये, ठीक आहे, फॅमिलीमध्येच असेल माझ्या मते, फॅमिली का इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन कुठलं तरी एक आहे, स्ट्रक्चरमध्ये केलं आहे आपण इन्स्टिट्यूशन्स. वेगवेगळे पार्ट्स होते बघा, सोशल ग्रुप आणि हे आणि ते, ठीक आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर इकडं QR code आहे, इकडं स्कॅन करू शकता. जर स्कॅन नाही झाला तर इथं UPI ID आहे, इथं पण करू शकता. तुम्हाला जे पण अमाऊंट द्यायची ते देऊ शकता, कारण की ह्याला खूप एफर्ट्स लागतात, ठीक आहे. चला आता इन्स्टिट्यूशन्स काय करतात. इन्स्टिट्यूशन्स बघा, आता कुठली इन्स्टिट्यूशन घ्या, UPSC. UPSCमध्ये काय असेल, एक क्रायटेरिया असेल की तुम्ही असं असं बिहेव करायला पाहिजे, असे असे रूल्स असतील, तुम्हाला पहिले प्री द्यायची आहे, मग मेन्स द्यायची आहे, मग इंटरव्ह्यूला जायचं आहे. तर हे नॉर्म्स असतात किंवा रूल्स असतात, हे तोडायचे नाहीत. आणि तुम्हाला बिहेव कसं करायचं ते सांगितलंच आहे इंटरव्ह्यूमध्ये. म्हणजे हे पीपलला तुम्ही बिहेव कसं करायचं आणि तुमच्याकडनं काय एक्सपेक्ट करतात हे इन्स्टिट्यूशनचं काम असतं. आणि इन्स्टिट्यूशन जे आहे ते रेग्युलेट करतात आणि मेंटेन करतात सोशल रिलेशनशिप. आता हे UPSC झालं, पण ओव्हरऑल जर अँथ्रोपॉलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह बघायला गेलं तर फॅमिलीमध्ये एक असं एक सोशल इन्स्टिट्यूशन आहे किंवा रिलिजन एक आहे असं सोशल इन्स्टिट्यूशन जे रेग्युलेट करतं, मेंटेन करतं सोशल रिलेशनशिप्स. आणि लॉ पण आहे, लॉ पण तशाच प्रकारे काम करतं. तुमच्याकडनं काय एक्सपेक्ट असायला पाहिजे आणि तुम्ही कसे बिहेव करायला पाहिजे ते पण लॉ बरोबर कळतंच. मग रॅडक्लिफ ब्राऊनच्या मते आता इन्स्टिट्यूशन डिफाईन करतात रिलेशनशिप, कंट्रोल बिहेवियर आणि एन्श्युअर स्टॅबिलिटी. आणि social structure is controlled and defined by institutions. ठीक आहे, इन्स्टिट्यूशनच सोशल कंट्रोल जे आहे ते सगळं डिफाईन केलं जातं. हो सर, कळत असेल, नसेल जर कळत तर तुम्हाला परत एकदा लेक्चर बघायला लागेल, ठीक आहे. आणि जास्तच अवघड वाटायला लागलं तर नोट्स वाचा, नोट्समधनं पण नसेल कळत तेव्हा मग मला डाऊट विचारा, डायरेक्ट डाऊट नका विचारू. काय वाचलं नाही काय नाही डायरेक्ट डाऊट विचारलं तर मग थोडं वाईट वाटतं, मग तुम्ही नॉन सिरियस कॅटेगरीमध्ये येतात, ठीक आहे. असो, Structural continuity and structural form. आता social structure, structural form to individuals आणि अच्छा ठीक आहे, हे बघूया. सोशल स्ट्रक्चर जसं सांगितलं अरेंजमेंट आहे. फॉर्म काय आहे? Stable patterns or norms guiding social life. बघा हे जे कन्सेप्ट्स आहेत ना हे मेजरली तुम्हाला जेव्हा तुम्ही नोट्स वाचाल ना तर तुम्हाला ते असं नको वाटायला की बाबा हा कुठनं शब्द आला आणि हा कुठनं शब्द आला. जे मेन मेन कीवर्ड्स आहेत किंवा मेन मेन जे कन्सेप्ट्स आहेत ते समजावणं खूप इम्पॉर्टंट असतात. आणि जर तुम्हाला मी पूर्ण हे सांगत बसलं तर हे ऑलमोस्ट मला वाटते 10 का 12 पानाचं आहे पूर्ण लेख ह्याच्यावर, तर तेवढं जर सांगायला बसलं तर तुम्ही झोपूनच जाल मग तर, ठीक आहे. ते लाईन टू लाईन सांगणं म्हणजे खूप, आणि तुम्ही आता काही छोटे पण पोरं नाही आहेत तर ऑब्वियस आहे, तर तुम्हाला जेवढं कन्सेप्च्युअली जेवढे क्लॅरिटी येईल तेवढं सोपं जातं आणि तुम्हाला तेवढं इंटरेस्ट पण जनरेट होणार. बघा, या सब्जेक्टमध्ये एक वैशिष्ट्य आहे, जर तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर व्हायला लागले ना, तुम्हाला अजून इंटरेस्ट येईल, तुम्ही अजून वाचणार. पण जास्त पण भरकटू नका, थोडंसं वाचू शकता पण जास्त पण नका जाऊ. Structural form, stable patterns or norms guiding social life, abstract, enduring. ठीक आहे. Though individual change, structural form persist through norms and customs. Stability of structure depends on how well parts perform their functions. ठीक आहे, हे बऱ्यापैकी तेच रिपीट झालं आहे की एकतर स्ट्रक्चर जे आहे ते अरेंजमेंट आहे तुमचं, पीपलचं रिलेशन कसं असायला पाहिजे ते, आणि जे स्ट्रक्चरल फॉर्म आहे ते स्टेबल पॅटर्न्स किंवा जे रूल्स आपण करतो आणि जे गाईड करतो आपल्या सोशल लाईफला, तर ते फॉर्म डिवाइड करतं. आता किनशिप आणि स्ट्रक्चरल फंक्शनलिझम. आता किनशिपमध्ये मेजर वर्क जे यांनी केलं आहे ते African System of Kinship and Marriage हे बुकमध्ये आहे 1950चं. त्यांनी तीन रूल्स किनशिप बिहेवियरचे सांगितलेत, ते तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. युनिटी ऑफ सिबलिंग ग्रुप वाटलं तर हे तुम्ही थोडंसं सर्च करा. ठीक आहे, हे तीन जे आहेत त्यांचे रूल्स. युनिटी सिबलिंगचं कसं, सिबलिंग एक सोशल युनिटसारखं ॲक्ट करतात. मग ॲडजसंट जनरेशन्समध्ये अथॉरिटी सबमिशन, म्हणजे फादरची जी पण अथॉरिटी असेल ती सनकडे जाते. आणि alternate generation, merging of alternate generation म्हणजे काय, grandfather to grand child, म्हणजे फादरचं तर रोल गेला, ग्रँडफादर आणि ग्रँड चाइल्डचं ते अल्टरनेट जनरेशनमध्ये किंवा रेसिप्रोकल अफेक्शन असतं, पोता और दादा का रिलेशन चांगलं असतं, असं काहीतरी आहे त्यामध्ये. आणि एक आहे प्रॅक्टिसेस लाईक अवॉइडन्स. अवॉइडन्स म्हणजे काय, father in law and daughter in law. आता यामध्ये थोडंसं जोकिंग रिलेशनशिप पण आहे यामध्ये. आता हे जोकिंग रिलेशनशिप्स का असतात, तर मेंटेन हार्मनी, जसं आपले काय म्हणतात जुते चुराई असतात बघा, तशा टाईपमध्ये हे आता हे पुढे बघणारच आहोत आपण, टेन्शन रिड्यूस करण्यासाठी हे थोडंसं असतं पुढं. तर जोकिंग रिलेशनशिप्समध्ये काय एक्झाम्पल, तर एक बाथोंगा ट्राईब आहे ईस्ट आफ्रिकामध्ये. तर त्यामध्ये काय असतं, बहिणीचा जो पोरगा असतो, सिस्टर सन, ठीक आहे, बहिणीचा पोरगाच तो स्टील करतो अंकलचा स्पिअर. ठीक आहे, काका मामाचा तो स्पिअर जे पण त्यांचं हे असतं, स्पिअर माहिती असेल ना, तो भाला टाईप, तर तो भाला आहे ना चोरी करतो आणि त्यांच्या पत्नीला तो चिडवतो, म्हणजे कोण बहिणीच असेल ना ऑब्व्हियसली, तर बहिणीला चिडवतो. आणि मग अंकलचं हेच काम आहे की त्यांनी जास्त मारायचं नाही, म्हणजे मारायचं इन the sense retaliate नाही करायचं, काही ना काहीतरी प्रतिक्रिया नाही द्यायची की बाबा हे कसं का केलं आणि हे ते ते. ठीक आहे, तर कॉन्ट्रास्टमध्ये त्याला रिस्पेक्ट द्यायला पाहिजे आणि तेवढंच आहे इम्पॉर्टंट, तुम्ही रिस्पेक्ट द्या त्याला. आणि हे रिफ्लेक्ट करतं स्ट्रक्चरल अपोजिशन, म्हणजे मॅटर्नल वर्सेस पॅटर्नल किन. आता यामध्ये कसं असतं बघा, आता याचं मेन फंक्शन काय आहे, तर जे कॉन्फ्लिक्ट्स वगैरे होतात ना, तर त्याला ते मे बी एक स्टेबिलिटी प्रदान करतं. ठीक आहे, आणि symbolic mechanism preserve solidarity through ritualized interaction. ठीक आहे, तर हे जे एकता आहे ते मेंटेन करतं. यामध्ये कसं एक जो स्ट्रेस जे असेल ते रिलीज होतं, नॉर्मल होती कंडिशन, जरा बरं वाटतं त्यांना पण, जरा जरा हसी मजाक झाला की जरा टेन्शन फ्री राहतं वातावरण, तसं आहे ते काम. क्लिअर आहे.
आता यामध्ये बघा क्रिटिसिझम काय आहे, क्रिटिसिझम काय असेल मला सांगा. बऱ्यापैकी तुम्हाला आता क्लिक व्हायला पाहिजे. आता जे पण मी फीचर सांगतो ना त्यासोबत तुम्हाला क्लिक व्हायला पाहिजे की ह्याचं क्रिटिसिझम हे हे असेल. फक्त एकच आहे यामध्ये थोडंसं तुम्ही आता इकडे मी जर्नलिस्टिक सांगितलं तिथं, पण तुम्हाला जर जे अँथ्रोपॉलॉजिस्ट आहेत त्यांचं एक दोन जरी अँथ्रोपॉलॉजिस्टचे जर तुम्ही स्ट्रॉंग क्रिटिसिझम केलं तर बऱ्यापैकी तुम्हाला अजून एक्स्ट्रा एज भेटून जाईल. 0.25 मार्क्स तर चांगलं भेटणारच. ठीक आहे. तर यांनी ओव्हर एम्फसिस दिला स्टेबिलिटी आणि हार्मनीवरती, खूपच जास्त स्टेबिलिटी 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 लावलं यांनी आणि खूप हार्मनी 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 खूप छान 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 सांगितलं आहे. पण तुम्ही कॉन्फ्लिक्ट आणि चेंज कसं होतं आहे, मेजरली वॉर वगैरे पण होतात ना, फक्त हार्मनी हार्मनी हम साथ साथ हे सारखं नाही होत ना. ठीक आहे, वॉर पण होती डायरेक्ट, वॉर 2 पण आली आता तर मूवी बाय the way, नाही तर तुम्ही इथं पण एक्झाम्पल टाकाल तिथं. ठीक आहे. A historical neglect the study of evolution, social evolution transformation. तुम्ही सोशल इव्हॉल्युशन कसं झालं ते तर सांगितलंच नाही, नुसतं आहे असं चाललंय, पण कसं आलं ते नाही सांगितलं. आणि तुम्ही इंडिव्हिज्युअलला पॅसिव्ह बघताय आणि तुम्ही सांगता की स्ट्रक्चरमुळे ते एकदम बांधलं गेलं आहे, हा इंडिव्हिज्युअल आहे, ह्याच्या स्ट्रक्चरच्या पलीकडे जातच नाही, तर तसं आहे का? नाही आहे. आणि तुम्ही टिलोलॉजिकल रिजनिंग करता. टिलोलॉजिकल म्हणजे काय? एंड्स. तुमच्यासाठी एंड्स महत्त्वाचे आहेत, मीन्स महत्त्वाचे नाही आहेत. तुम्ही एंड पॉईंट बघताय म्हणजे काय? आता समजा तुम्हाला एंड्स अँड मीन्सचं कसं सांगायचं तुम्हाला, आता मला वाटतं हे गांधीजींचंच कोट आहे, means are important than ends. Means म्हणजे काय, तुम्ही कशा पद्धतीने, आता बघा समजा UPSCचं एक्झाम्पल घेऊया, थोडंसं एथिक्सकडे जाऊया, तुम्हाला थोडंसं एक म्हणणं सांगतो. मीन्स म्हणजे काय, तुम्ही कशा प्रकारे, आता UPSC exam आहे, तुम्हाला इथं आहे तुम्ही इंडिव्हिज्युअल आणि तुम्हाला इथं जाऊन IAS बनायचं आहे, हां, किंवा DYSP MPSCमध्ये. तर मीन्स काय असेल, तुम्ही हार्डवर्क करणार, मस्त मस्त एकदम 10-10 12-12 तास अभ्यास करणार, सगळं क्रिटिकल ॲनालिसिस आणि हे आणि ते सगळं करून मग IAS होणार. हे एक वे आहे, ह्याला म्हणतात एक मीन्स आहे. किंवा तुम्हाला IASच व्हायचं आहे, भले ते कसंही हो, तर मग गेम चेंज होतो बघा. एंड जेव्हा तुम्ही डिटरमाइन करता ना, भले मीन्स तुम्हाला फरक नाही पडत, तर मग झालं काम. मग तुम्ही डिसेबिलिटी सर्टिफिकेट बनवून, जसं की पूजा खेडकरनं केलं, डिसेबिलिटी बनवलं, पहिले OBC बनवलं, मग त्याच्यात पण सिलेक्शन नाही झालं, तर मग त्यांनी डिसेबिलिटी बनवलं, डिसेबिलिटी बनवल्यानंतर मग परत त्यांनी एक्झाम दिली, म्हणले माझे डोळे खराब आहे, हे ते खराब आहे. आणि बाय the way त्यांच्या आता खूप सारे निघलं ते पण ठीक आहे, असू द्या आता. तर समजलं का, एंड्सवर जास्त फोकस केला म्हणून ह्यांनी म्हटलं टिलिओलॉजिकल रिजनिंग. तुम्ही डायरेक्ट एक्झिस्ट करताय, पण ते because they serve purpose. तुम्ही म्हणता की काही ना काहीतरी पर्पज असेल म्हणून ते एक्झिस्ट करताय, असं थोडी आहे. आणि एक सर्क्युलर लॉजिक लावलं, existing institution justify themselves by their functions. तुम्ही एक सर्क्युलर लॉजिक लावूनच ठेवलं आहे की जे इन्स्टिट्यूशन्स आहेत ते स्वतः जस्टिफाय करतात स्वतःलाच. म्हणजे कळलं का तुम्हाला? तर फॅमिली आहे, फॅमिली आहे म्हणूनच फॅमिली आहे असं म्हणताय तुम्ही. <laughs> कळलं का? सेल्फ डिक्लेअर करताय तुम्ही, आपणच भगवान आहे असं झालं ते. <laughs> ठीक आहे, असो. Ignores inequality, power, race and gender. आता हे सगळे जे वेगवेगळे डायमेन्शन्स आहेत ह्यांनी हे कव्हर नाही केलेले आहेत. इनइक्वॅलिटी पण आहे, तुम्ही सगळं हार्मनीच लावले, पॉवर आहे, रेस आहे, जेंडर डायनॅमिक्स आहे, त्यामध्ये पण अजून निगेटिव्ह क्रायटेरिया भरपूर आहे. Even E Evans Pritchard argued anthropology is comparative history, not a natural science. हे काय नॅचरल सायन्स नाही चाललं आहे आपलं, बायोलॉजीसारखं नाही आहे की अच्छा हे उत्क्रांती अशी झाली, हे असं झालं. अरे कम्पॅरेटिव्ह हिस्ट्री, वेगवेगळं प्रत्येकाचं वेगवेगळं कल्चर आहे, कम्पॅरेटिव्ह हिस्ट्री असणारच यामध्ये. तर इकडे बघा, मॅलिनॉस्की आणि रॅडक्लिफ ब्राऊन यांच्याबद्दल थोडंसं एक कम्पॅरिझन सांगितलेलं आहे. इथं तुम्ही आता वाचून घेऊ शकता. आता मी परत बोलत बसणार नाही, तुम्हाला पण परत बोर होऊन जाईल परत परत ते तेच वाचायला. हे वाचून घ्या व्यवस्थितपणे. आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आणि लेगसी भले किती पण वाईट असू दे कुठलीही थेरी, त्यांच्याबद्दल चांगलं चांगलं छान छानच बोलायचं तुम्हाला इव्हन इंटरव्ह्यूमध्ये पण. Shifted anthropology from historical to systematic study of social institution, त्यांनी सोशल इन्स्टिट्यूशनवर फोकस केला. मग comparative sociology and analysis of social structure त्यांनी सांगितलं, as a science of social system सांगितलं. इन्फ्लुएन्स लेटर थिंकर्स, आता यांच्यामुळे ते इन्फ्लुएन्स झाले इव्हन्स, प्रिचर्ड, फॉर्टेस, फर्थ. आणि भले लिमिटेशन्स किती पण असो, पण फाउंडेशन झालं, एक स्ट्रक्चर अनालिसिस झालं किनशिप थेरीमध्ये पण. ठीक आहे, उम्मीद आपको ये लेक्चर अच्छा लगा रहेगा तो डोनेट कीजिए, दबा के डोनेट कीजिए. ठीक आहे, इथं लिंक आहे, UPI ID पण आहे, लिंकच बोलतोय, QR code आहे, तर करू शकता तुम्ही. ठीक आहे, चलो मग धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.